माझ्या जन्माचं सार्थक झालं राजा. तुम्हासनी तुम्हासनी दिलेला शब्द पुरा केला राज. राजा, माझा माझा शेवटचा मानाचा मुजरा राजा.
सलाबत खानाची खिल्लत आदिल शहानं सिद्धी जौहरच्या खांद्यावर टाकली. सिद्धी जौहर सलाबत खान हजारो सैन्यासह पन्हाळगडाच्या पायथ्याशी येऊन पोहोचला. गडाला करकचून वेढा पडला. महाराज आपल्या सैन्यासह अडकून पडले.
आज चार महिने झाले आपण या जौहरच्या कैदेत बंदिस्त आहोत. भर पावसातही हा वेढा काही सैल पडत नाही.
वेढा इतका मजबूत आहे की यातून मुंगी सुद्धा बाहेर पडत नाही.
बाजी,
हा, येऊ काय महाराज?
<laughs> फसलात ना बाजी? संभाजी, तुम्हीही फसलात ना?
तर काय हो?
महाराज तुम्ही, मग यो कोण?
हे आपल्या स्वराज्याचे गुप्तहेर शिवाजी काशीद यांनी या संकटातून सुखाचा मार्ग शोधून काढलाय. उद्याची रात्र आपण वेढा फोडून विशाळगडाकडे कूच करायची आहे. उद्या रात्रीच्या पहिल्या प्रहरी गडाच्या राजदिंडीतून दोन पालख्या आणि सहाशे पदाती गडाच्या बाहेर पडतील.
दोन पालख्या?
होय, पन्हाळगडावरनं विशाळगडाकडे जाणाऱ्या दोन वाटा आहेत. त्यातल्या एका वाटेकंड राजांची पालखी धावल आणि एका वाटेकंड म्या स्वतः.
आणि दगाफटका काही झाला तर?
आम्ही आहोत की सगळीजण.
ठीक आहे शिवाजी, आपण आमच्या पाठोपाठ विशाळगडावर लगेच पोचा. कामगिरी फते करा.
जशी आज्ञा राजे.
जगदंब.
या अल्लाह, ये बारिश है या आसमानी आफत? ऊपर से उस सिवा ने हमारे नाक में दम कर रखा है.
आदिलशाही जिंदाबाद, आदिलशाही जिंदाबाद. हुजूर, शिवाजी पकड़ा गया. जो काम अफजल खान नहीं कर पाया वो इस सिद्दी मसूद ने कर दिखाया. भाग रहा था, रात में चूहे की तरह भाग रहा था, पर इस शेर की पंजे से बचकर जाएगा कहाँ हुजूर?
बहुत अच्छे, बहुत खूब, शाबाश शाबाश मसूद खान. अब अब आएगा असली मजा. मैं मैं खुद अपनी तलवार से उसकी गर्दन उतार दूंगा. आज आज मेरे अब्बा जान की रूह को तसल्ली मिल जाएगी. बहुत खूब.
लाओ उसे.
आओ शिवाजी राजे, बैठिए.
शुक्रिया.
क्या लेंगे आप?
<laughs> देणारच असाल तर आदिलशाहीची गादी घेऊ आम्ही.
हम्म, तेवर तो देखो इसके.
क्यों शिवाजी राजे, तुम तो सलाह करना चाहते थे, क्या ऐसे भागकर सलाह चाहते हो? कोई बात नहीं, अब अच्छी तरह सलाह हो जाएगी.
सलाह? कोई सलाह नहीं होगी, मैं तो अभी से मार दूंगा. ये ये कौन है? कौन है ये? मसूद, अरे किसे पकड़ लाया है तू?
ये शिवाजी ही है, शिवाजी राजे भोसले.
हुजूर, हुजूर, शिवाजी भाग गया.
क्या बकते हो? ये सामने क्या तेरा बाप खड़ा है?
नहीं नहीं नहीं, ये शिवाजी नहीं है. मैं मैं अच्छी तरह जानता हूं उसे. ये ये नहीं शिवा, ये शिवाजी नहीं.
फिर कौन हो तुम?
शिवाजी.
झूठ मत बोलो.
अरे शिवाजी सायम्या नाही, शिवाजी राजे भोसले नसलो तरी नेबापूरचा न्हावी शिवा काशीद म्हणतात मला.
हरामखोर, इतने महीनों से इस किले को जेर करके इस तूफानी बारिश में बैठा हूं, वो क्या तुम्हारे जैसे हजाम से हजामत करने के लिए?
<laughs> काय रे सिद्दी, कशी वाटली माझी हजामत?
हरामखोर, मुझे असली शिवा चाहिए. कहां गया वो?
हे सिद्दी जोहर, या स्वराज्यात माझ्यासारखा हजार शिवा सापडतील तुला. कुणा कुणाला पकडणार आहेस रे तू? अरे उंदराचा सापळा घेऊन वाघाला पकडायची स्वप्न बघायची नसत्यात.
खामोश! हमें बेवकूफ बनाकर अब तू यहां से जिंदा नहीं जा सकता. अब तेरा अंजाम क्या होगा जानते हो तुम?
अरे सिद्धी, त्या समोरच्या डोंगरावरचा ज्योतिबा आमचं दैवत आहे. त्याच्या पालखीवर गुलाल खोबरं उधळावं तसं या स्वराज्यासाठी प्राण उधळतोय आम्ही.
ए खामोश काफिर, मौत को सामने देखकर बड़े बड़े झुक जाते हैं, फिर तू क्या चीज है? झुक जा, झुक जा हमारे सामने, कुर्नी साफ कर.
अरे जा, शिवाजी कुणापुढे झुकला नाही, झुकत नाही आणि झुकणार बी नाही. सोंगातला असला म्हणून काय झालं? अरे चारी पाच छाया मांडी खाली चिरडणाऱ्या राजाची कापड आहे ती माझ्या अंगावर.
ऐ!
स्वराज्याचा पोट पाजून तुमच्यासारख्या महिषासुरांना गाडणाऱ्या आई तुळजा भवानीची कवड्याची माळ आहे माझ्या गळ्यात. फकस्त आऊसाहेबांवर झुकणारा जिरेटोप आहे माझ्या डोसक्यावर. एक दिवसाचा शिवाजी असलो म्हणून काय झाला? यो शिवाजी काय तुझ्या पुढे झुकल? अरे मोरण, पण वाकणार नाही मी.
खामोश!
फिर हम भी देखते हैं. सिपाहियों, झुकाओ इसे. ए, आ, इसे मौत का इनाम दो, पर इसका ईमान तोड़ो. ईमान!
झक झक.
ए हट! जोहर, इनामासाठी इमान विकणारी अवलाद तुमचे. आमची निष्ठा या स्वराज्याची आहे. इथल्या दगड धोंड्यांना स्वाभिमानाचा शेंदूर फासून देव बनवणाऱ्या आमच्या शिवाजी राजांची आमची निष्ठा आहे. या निष्ठेचं मोल तुम्हासनी काय कळणार? अरे फेकलेल्या तुकड्यांसाठी बादशायांचं तळवं चाटणं हे तुमचं इनाम. सल्तनतीची पदं मिळवण्यासाठी स्वतःच्या आया बहिणींचा लिलाव करून त्यासनी पातशाही जनानखान्यात कोंबणे ही तुमची निष्ठा.
खामोश!
अरे जा, योच फरक आहे तुमच्यात आणि आमच्यात. अरे तुम्ही दाशींची पदं भोगतायसा आणि आम्ही पदासनी दाशीवानी मानतो. तुम्ही तुकड्यांसाठी जगतायसा आणि आम्ही आम्ही आमच्या मातीसाठी मरतो.
खामोश! टुकड़ों पर पलने वाला कुत्ता कहते हो तुम हमें? सिपाहियों, इसे कुत्ते की मौत मारो, कुत्ते की मौत!
<laughs> अरे हट, अरे तू काय मला कुत्र्याची मौत देणार रे? अरे यो शिवा मरताना देखील शिवाजी राजा म्हणून मरतोय. यालाच म्हणतात मर्द मराठ्याचा बाणा.
फाजिल, देखते क्या हो? मार डालो इसे!
ए काफिर!
अरे जा. राज, राज, जोहर, यो यो संघातला शिवाजी बी चुकला नाही. लक्षात ठेव, लक्षात ठेव, एक दिवसाचा शिवाजी व्हायचं भाग्य मिळालं मला. माझ्या जन्माचं सार्थक झालं राजा. तुम्हासी तुम्हासी दिलेला शब्द पुरा केला राज. राजा, माझा माझा शेवटचा मानाचा मुजरा राजा. जय भवानी.
फाजिल, ये शिवा का हम शक्ल शिवाजी काशी जैसा था, फिर असली शिवा कैसा होगा? फाजिल, जाओ, पकड़ो उस असली शिवा को. मुझे असली शिवा किसी भी हालत में चाहिए, और वो भी जिंदा. जाओ!